भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान.
महाराज की जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज.
अर्धा तास लागेल, वाट बघताय.
चला थोडं हळूहळू चला पुढं, सावकाश चला, सावकाश चला, सावकाश. अकॅडमी.
आपत्ती व्यवस्थापनचे कर्मचारी आपण माननीय सीएसरांना रिपोर्ट करायचा आहे. ढकलाढकली करू नका माऊली, पुढे चालत राहायचं हळूहळू. सर्वांनी हात वरती करा माऊली, माऊली सर्वांनी हात वरती करायचा आहे, सर्वांनी हात वरती करायचा आहे माऊली, सर्वांनी हात वरती करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवत पुढे चालत राहायचं आहे माऊली. ढकलाढकली अजिबात करायचे नाही. आणि वागणे आपणास पांडुरंगाच्या कृपेने सुटणारे नाही.
प्रसाद फेकायची वस्तू नाही. म्हणून हवाई जहाजाच्या चालकांना
चला चला, डाव्या साईडला चालायचं माऊली. सावकाश सावकाश, गडबड करू नका माऊली. अलीकडे डाव्या साईडला या, डाव्या साईडला सावकाश. गर्दीमध्ये आपापल्या खिशातील पैसे, पाकिटे, पर्स, मोबाईल, गळ्यातील मंगळसूत्र, मौल्यवान वस्तू दागिने सांभाळा कृपया करून. आपापली लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्तींना आपण सोबत ठेवायचं आहे. चला हो सेल्फी, चला पुढं, चला पुढे मोबाईल वाले, चला चला माऊली. डाव्या साईडने सावकाश चालत राहायचं माऊली, डाव्या साईडनं. हो माऊली, प्रसाद फेकायची वस्तू नाही ते. प्रसादाची विटंबना करू नका माऊली, प्रसाद वाटप करा कृपया करून. हात जोडून विनंती आहे सर्वांना.